गड़ा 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 गड़ा. जमूरे नाच के दिखाएगा, गा के दिखाएगा, तो बजाओ मेरे जमूरे के नाम पे तालियां.
जी उस्ताद, दिखाएगा दिखाएगा, दिखाएगा दिखाएगा.
तो आप में से हमें कौन बताएगा कि हम यहाँ क्यों आए हैं?
क्यों आए हैं, क्यों आए हैं?
हाँ, मुझे पता है, आप इस जमरू को बेचने आए हो.
नहीं नहीं नहीं.
हाँ, मुझे पता है, आप इस जमरू का खेल दिखाने आए हो.
अरे नहीं नहीं नहीं.
हाँ, मुझे पता है, आप जमरू की एडवर्टाइज करने के लिए आए हो.
अरे ये तो बिल्कुल भी नहीं.
तो फिर किस लिए आए हो?
तो जमूरे बता दे इन्हें कि हम यहाँ क्यों आए हैं.
जी उस्ताद, बता दे बता दे.
तो फिर चलो.
अरे भाई निकल के आ घर से, आ घर से, अरे भाई निकल के आ घर से, आ घर से, अरे बाहर की दुनिया देख गौर से, देख गौर से, अरे बाहर की दुनिया देख गौर से, देख गौर से.
तर मावशींनी सगळ्यांनी ऐकायचंय. काय हो, काय करताय?
आंब्याचे कलम लावतोय.
आंब्याचे कलम आणि शेतात? काय हो, काय करताय?
आंब्याचे कलम लावतोय.
आंब्याचे कलम आणि शेतात?
हो, शेतात नाही मग कुठे लावणार?
आंब्याचे कलम शेतात? छे.
बघितलंच मंडळी, देवेश आपल्या गावात आला. त्याने पाहिले आपल्याकडची लोक शेतात आंब्याचे कलम लावतायत. अगं बाई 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 बाई, शेतात नाही मग कुठे लावणार? अगं बाई, देवेश हा बाहेरच्या जिल्ह्यामधून आला आहे. तो खानदानी शेतकरी आहे, त्याला शेतीबद्दल भरपूर ज्ञान आहे.
खानदानी शेतकरी तर आम्ही पण आहोत, त्यात काय एवढं?
ज्याला शेतीबद्दल ज्ञान आहे तो कधीच शेतात फळझाडे लावणार नाही. मग काय लावणार?
कडुलिंब.
कडुलिंब. कडुलिंब आपल्या वातावरणाला तसेच परिसराला निरोगी ठेवतो.
कसा कसा कसा?
कडुलिंबांच्या पानामध्ये औषधी घटकांची निर्मिती होते आणि ही औषधी घटके हवेमध्ये पसरतात.
त्यामुळे हवा निरोगी राहते, तसेच आपली शेतात कीटकमुक्त राहतात.
म्हणजे कडुलिंब हे नैसर्गिक कीटकनाशक आहेत. हो, कडुलिंब हे नैसर्गिक कीटकनाशक आहे आणि मोफत उपलब्ध पण आहे.
असे काय? मग माझ्या शेतात जेवढी फळझाडे आहेत ना तेवढी मी सर्व तोडून टाकतोय.
अरे मूर्खा, तुला सांगितलं काय, तू करतो काय?
अरे बाबा, प्रत्येक झाडाचे एक महत्व असतं. अरे तुझ्या शेतात जेवढी फळझाडे आहेत.
ती तशीच राहू दे.
अरे यापुढे तुला शेतात झाडे लावायचे असतील तर कडुलिंब लाव.
अरे क्या फायदा पढ़ लिखने का, घर सच तू ना जान पाया,
घर सच तू ना जान पाया,
अच्छे बुरे और सही गलत का फर्क तू ना समझ पाया,
फर्क तू ना समझ पाया, फर्क तू ना समझ पाया.
अरे क्या फायदा पढ़ लिखने का,
अरे क्या फायदा पढ़ लिखने का,
घर सच तू ना जान पाया,
घर सच तू ना जान पाया,
अच्छे बुरे और सही गलत का,
अच्छे बुरे और सही गलत का
फर्क तू ना समझ पाया,
फर्क तू ना समझ पाया, फर्क तू ना समझ पाया, फर्क तू ना समझ पाया.
गोराड गावामध्ये ना बाग काही लावीला गुलाबाचा, गोराड गावामध्ये ना बाग काही लावीला मोगऱ्याचा. काय हो काकू, काय करताय? बघ ना माझी बाग किती छान आहे, किती सुंदर दिसते. हो हो, खूप छान आहे तुमची बाग. हो, छानच आहे माझी बाग. पण काकू, इथे तर छोटी छोटी रोपटे होती, ती कुठे गेली? होती ना, काढून टाकली. ढीग होता नुसता. आता बघ मला किती छान अंगण मिळालंय. पण इथे तर अश्वगंधा, तुळस, हळद, दुर्वा ही सर्व रोपटे होती, ती पण काढून टाकली. हो, ती पण काढून टाकली. काय काकू चुकी केली तुम्ही? चुकी केली म्हणजे तू काय मला शिकवते? माझं अंगण, माझी बाग, मी काय पण करेन, तुला काय याच्याशी? चल निघ. अरे धैर्याला राग का आला? होय ना, काकूंची बाग किती छान होती, त्यात रागवण्यासारखं काय होतं? काय रागवण्यासारखं म्हणजे ती तर औषधी रोपटे होती.
औषध रोपटे म्हणजे?
अश्वगंधा, तुळस, हळद, दुर्वा ही तर औषधी रोपटे होती. ती तर नैसर्गिकरित्या आपोआप आली होती आणि ती काकूंनी काढून टाकली. त्यावर काकूंनी फुलांची बाग बनवली. बघा, हेच आपले दुर्दैव आहे. आपल्याकडे भरपूर औषधी रोपटे आहेत, पण आपल्याला त्याची किंमतच नाही.
हो ते तर आम्हाला कळ हो ते तर आम्हाला माहित आहे, सर्व कळतंय आम्हाला.
कळतंय ना, पण मिळतच नाही.
मग काय, या दुखतंय त्या दुखतंय, या दुखतंय त्या दुखतंय, डॉक्टर देतो सुई, मग I, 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 I.
या सृष्टीमध्ये जगतो आम्ही,
जगतो आम्ही, जगतो आम्ही,
आम्हाला नाही कसली कमी,
आम्हाला नाही कसली
कमी.
या सृष्टीची वाट लावूनी.
या सृष्टीची वाट लावणी.
स्वतःला समजतो मोठे धनी.
स्वतःला समजतो मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी.
या सृष्टीमध्ये जगतो आम्ही.
जगतो आम्ही, जगतो आम्ही.
आम्हाला नाही कसली कमी.
आम्हाला नाही कसली कमी.
या सृष्टीची वाट लावणी.
या सृष्टीची वाट लावणी.
स्वतःला समजतो मोठे धनी.
स्वतःला समजतो मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी. धन्यवाद.
या सृष्टीमध्ये जगतो आम्ही.
जगतो आम्ही, जगतो आम्ही.
आम्हाला नाही कसली कमी.
आम्हाला नाही कसली कमी.
या सृष्टीची वाट लावणी.
या सृष्टीची वाट लावणी.
स्वतःला समजतो मोठे धनी.
स्वतःला समजतो मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी, मोठे धनी.